नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवतास कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण यमदीपदान कधी करायचे आणि कसे करायचे आणि त्याची दिव्याची वात, दिवा कसा बनवायचा आणि दिव्यात काय काय टाकायचं आणि त्याची वात कोणत्या दिशेला करायची हे बघणार आहोत. बघा, वर्षातून फक्त एकदाच येणारा दिवस म्हणजेच धनत्रयोदशी आणि यमदीपदानाचा हा एकच दिवस येतो आणि या दिवशी आपल्याला अकाल मृत्यूची जी भीती आहे मनातून ती काढण्यासाठी आपल्याला यमदीपदान या दिवशी करायचे आहे. म्हणजेच कृष्ण पक्षातील त्रयोदशीला यमदीपदान केले जाते आणि वर्षातून हा दिवस एकदाच येत असतो. बघा, मृत्यू हा अटळ असतो, तो कधीही टळत नसतो, तो नैसर्गिक असतो. बघा, याच्या मागे एक कथा आहे की यमराज म्हणतात की जो कोणी धन्वंतरीच्या पूजेनंतर मला दीपदान अर्पण करेल किंवा माझ्या नावाने दीपदान करेल त्याची अकाळ मृत्यू टळला जाईल. त्यामुळे सर्वजण अपमृत्यू येऊ नये, तो टळावा म्हणून यमदीपदान या दिवशी करत असतो. आणि तो कसा करायचा त्याच्याबद्दल कशी माहिती आहे, तो कसा करायचा, कोणता मंत्र म्हणायचा. बघा, आपल्याला मृत्यू कधी टळलेला नाही आहे आणि सर्वांनी या दिवशी यमदीपदान जरूर करायचे आहे आणि अपमृत्यूची जी भीती आहे ती मनातून काढायची आहे. आता आपण बघणार आहोत की आपल्याला यमदीप कसा बनवायचा आहे आणि त्याचे तोंड कुठे करायचे आहे. तर चला आपण यमदीपदान कसा बनवायचा ते बघणार आहोत. बघा, आपल्याला यमदीपक कसा करायचा आहे तर दोन मुटकुळ्यांसाठी आपल्याला असं पीठ काढून ठेवायचं आहे आणि नंतर हे जे पीठ घेतलेलं आहे याचा आपल्याला दिवा तयार करून घ्यायचा आहे. बघा, कोणी कोणी याच्यामध्ये हळद टाकतं, परंतु आमच्याकडे हळद टाकल्या जात नाही आणि त्याचा दिवा बनवला जातो तसाच बिना हळदीचा. फक्त तुम्ही हळद टाका नका टाकू, परंतु फक्त त्याच्यामध्ये मीठ नका टाकू. हळद टाकली तर चालेल, बिना हळदीचा केला तरी चालेल, परंतु मीठ अजिबात ह्या दिव्यामध्ये टाकायचं नाही. बघा, असा दिवा आपल्याला तयार करायचा आहे आणि दोन मुटकुळे आपल्याला तयार करायचे आहे. बघा, असे अजिबात करायचे नाही, असे करायचे आहे. त्याच्यावर असे बोटं उमटले पाहिजे आपले आणि ते आपल्याला असे ठेवायचे आहे. आणि आपल्याला हा दिवा दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला त्याची वातीचं जे तोंड आहे ते दक्षिण दिशेला करायचं आहे. दक्षिण दिशा ही यमदेवतेची दिशा मानली गेलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून असा दिवा आपल्याला लावायचा आहे. बघा, आता आपल्याला याच्यामध्ये फक्त एक सिंगल वात टाकायची आहे, आपल्याला डबल वात ह्याच्यामध्ये लावायची नाही.
आता हा दिवा आपण आता मी तुम्हाला घरात दाखवते आहे. हा दिवा आपल्याला घराच्या बाहेर लावायचा आहे, घरामध्ये लावायचा नाही. आता तुम्ही म्हणाल की हे बघा तेल कोणतं टाकायचं आहे, तर तिळीचं तेल किंवा मोहरीचं तेल असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही स्वयंपाकासाठी जे तेल वापरता ते तेल तुम्हाला ह्याच्यासाठी वापरायचं आहे. आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि दक्षिण दिशेला तो प्रज्वलित दक्षिण दिशेला आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर हळद कुंकू लावून पूजा करायची आहे, कारण आपण हळद कुंकू लावूनच त्याची पूजा करतो. आणि बघा तुमच्याकडे जर मुटकोळे बनवले जात नसेल तर तुम्ही बनवायचे नाही आहे. आता ह्या दिव्याला आपल्याला आसन द्यायचे आहे आणि बिना आसनाचा दिवा आपल्याला ठेवायचा नाही. बघा तुम्ही पान, केळीचं पान किंवा आपलं जे नागवेलीचं पान असतं ते ठेवायचं आहे. त्याच्यावरती अक्षता टाकायच्या आहे आणि अक्षता टाकल्यावरती आपल्याला त्यावरती दीप ठेवायचा आहे आणि त्याच्या बाजूला आपल्याला असे मुटकुळे ठेवायचे आहे. हळदी कुंकू आपल्याला वाहून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला दिव्याला फूल अर्पण करायचं आहे. बघा या पद्धतीने आपण फूल अर्पण करून घेऊ आणि हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. बघा आपल्याला हा दीप प्रज्वलित केल्यावरती एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजेच मृत्युना पाशदंडाभ्या कालेन श्यामया सह त्रयोदशा दीपदानायत सूर्यजः प्रीतता ममः. हा मंत्र आपल्याला दीपदान केल्यावरती म्हणायचा आहे. याचा अर्थ असा होतो की त्रयोदशीच्या या दीपदानाने पाश आणि दंड धारण करणारा काळाचा अधिष्ठाता आणि श्यामला देवीसह असलेला सूर्यपुत्र माझ्यावरती प्रसन्न होऊ दे, माझ्या कुटुंबावरती प्रसन्न होऊ दे आणि माझ्या मृत्यूतल्या आणि माझ्या कुटुंबातल्या प्रत्येकाचं अपमृत्यूपासून रक्षण करा. हा मंत्र म्हटल्यावरती आणि दीपदानाने यमदेवता आपल्यावरती प्रसन्न होतात आणि हात जोडून प्रार्थना करायची आहे की हे यमदेवता, तुम्ही माझ्यावरती प्रसन्न व्हावे आणि मृत्यूपाशातून आम्हाला माफ करावे, म्हणजे अकाल मृत्यू कोणाचाही आमच्या घरामध्ये होऊ नये. ही प्रार्थना आपल्याला लहान मोठ्यांनी दक्षिणेकडे तोंड करून म्हणायची आहे आणि हात जोडून म्हणायची आहे. असे म्हणतात की स्कंदपुराणात कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला संध्याकाळी घराबाहेर यमदेवाला दिवा अर्पण केल्याने अपमृत्यू टळतो. म्हणून आपल्याला हा दिवा अर्पण करायचा आहे आणि अपमृत्यूचे भय जे आपल्या मनामध्ये आहे ते टळल्या गेले पाहिजे, म्हणजे टळेल. बघा मृत्यू जरी अटळ असला तरी आपल्याला अशी प्रार्थना करायची आहे, कारण यमदेवताने स्वतः सांगितलेलं आहे की जो कोणी माझ्या नावानेही धन्वंतरीचे पूजन झाल्यानंतर दीपदान करेल त्याच्या कुटुंबामध्ये किंवा त्याचा जे कुंडलीमध्ये अपमृत्यूचा योग असेल तो टळल्या जाईल, त्याच्या घरामध्ये अपमृत्यू होणार नाही. म्हणून आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून असा दिवा जरूर लावायचा आहे आणि हा दिवा आपल्याला दक्षिणेकडेच तोंड करायचा आहे. बघा, कोणी कोणी 4 वाती करतं आणि 2च वाती अशा घेतं, तर ते एकदम चुकीचं आहे. आपल्याला मग तुम्हाला 4 वाती घ्यायची आहे जर तुमच्याकडे चौमुखी दिवा लावत असेल तर, आणि तो दिवा प्रत्येक 4 दिशेला येतो, त्याच्यामुळे हा एक दिवा असलेला एक जी वात असलेली दिवा आहे तोच दिवा योग्य आहे, कारण हा दिवा दक्षिणेकडेच तोंड करून राहतो, म्हणून हा असा दिवा सगळ्यात योग्य असा दिवा आहे. आता कारण की 4 बाजूने तुमच्याकडे असेल तर तुम्ही तसाही लावू शकता, पण तो चारही बाजूंनी होईल. आणि बघा, कुणी कोणी याच्यामध्ये अक्षदा टाकतं, कवडी टाकतं, 1 रुपयाचं नाणं टाकतं. तुमच्याकडे जर पद्धत असेल तर तुम्ही तशी करू शकता, आणि नाही तर आम्ही असा प्लेनच दिवा लावतो आणि एकच वात करून दक्षिण दिशेला हा तोंड करून लावतो. आता दक्षिण दिशेला लावताना आपलेही तोंड दक्षिण दिशेलाच पाहिजे आणि आपण दक्षिण दिशेलाच तोंड करून उभा राहायचा आहे आणि हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. आता ह्या दिव्याचे आपल्याला काय करायचे आहे तर बघा, दुसऱ्या दिवशी आंघोळ केल्यावरती आपल्याला उठायचे आहे. आंघोळ केल्यानंतर आपल्याला सकाळी हा दिवा तुम्ही घ्यायचा आहे आणि डस्टबिनमध्ये तुम्ही हा टाकू शकता. बघा, ह्या दिव्याला आता हा दिवा कधी प्रज्वलित करायचा आहे तर हा दिवा तुम्ही आपण जेव्हा धनत्रयोदशीची पूजा करू त्याच्यानंतर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि तुम्ही घरातील सर्व व्यक्ती जेव्हा घरात येतील तेव्हाच आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तो दरवाजाच्या बाहेर करायचा आहे. आता मी तुम्हाला सध्या मी इथे दाखवलेला आहे. आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी गेटच्या बाहेर आपल्याला हा करायचा आहे. फ्लॅटमध्ये जर तुम्ही राहत असाल आणि म्हणत असाल की जागा नाही, तर बघा दरवाजामध्ये थोडी तरी जागा असतेच किंवा ती करा तुम्ही आणि दरवाजाच्या बाहेरच हा दिवा लावा, गॅलरीत वगैरे हा दिवा लावायचा नाही. आणि ह्या दिवा दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे, दरवाजाच्या बाहेर करायचा आहे. आणि ह्या दिव्याच्या नंतर काय करायचे आहे तर बघा, सकाळी उठल्यावर आपल्याला 8-8:30 पर्यंतच आंघोळ करून हा दिवा आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही तो पाण्यामध्ये विसर्जन करू शकतात, त्याच्यामुळे मासे वगैरे त्याला खाऊ शकतात किंवा कुत्रे वगैरे खाल्ले तरी खाऊ द्या, नसल खाल्ला तर तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, मोडायचा आहे आणि नंतर तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायचा आहे. बघा, तुम्ही हा दिवा इतरत्र कुठेही टाकायचा नाही आणि कारण की स्वच्छता ठेवणं हा प्रथम आपलाच अधिकार आहे, त्याच्यामुळे आपल्याला इतरत्र घाण करायची नाही आहे. हा दिवा आपल्याला डस्टबिनमध्ये टाकायचा आहे. ओम यम देवताय नमः, ओम यम देवताय नमः या मंत्राचा जपही आपल्याला साधा करायचा आहे. तुम्हाला जर तो मंत्र म्हणता येत नसेल तर साधा ओम यम देवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि घरातील सर्व लहान मोठ्यांनी प्रार्थना करायची आहे.
आता जर हा दिवा विजला, बघा वारं भरपूर असतं आणि कधी कधी हा शांत झाला तर तुम्ही पुन्हा जर घरातील एखादी व्यक्ती यायची बाकी असेल आणि ती उशिरा आली तर त्यांना दर्शन घ्यायचे राहिले असेल तर तुम्ही हा दिवा परत प्रज्वलित करायचा नाही. हा दिवा शांत झाला तर होऊ द्या, बाकीचे जेवढे घरामध्ये उपस्थित असतील तेवढ्यांनी याचं दर्शन घ्यायचं आहे आणि अपमृत्यू आपल्याला टाळायसाठी प्रार्थना करायची आहे हात जोडून आणि घरातील प्रत्येकाने याचं दर्शन घ्यायचं आहे. तर बघा, असा हा दिवा यमदेवतेच्या नावाने अकाळ मृत्यू आणि वेळेच्या अगोदर जो मृत्यू येतो अपमृत्यू, तो टळण्यासाठी आपल्याला हा असा दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. आणि चौमुखी जर दिवा लावत असेल तर तो तुम्ही चारी बाजूनी येतो, त्यामुळे शक्यतो मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच आपल्याला दिवा लावायचा आहे मैत्रिणींनो. आणि लहान मोठ्यांनी प्रार्थना करायची आहे. तुम्ही जरी फ्लॅटमध्ये राहत असेल तरी तुम्हाला थोडीशी जागा ही करायची आहे दिव्यासाठी आणि दरवाजाच्या बाहेरच हा प्रज्वलित करायचा आहे. आणि शक्यतो तुम्ही दरवाजाच्या बाहेर करा, गॅलरीमध्ये वगैरे अजिबात हा प्रज्वलित करायचा नाही. आणि आपलं तोंडही दक्षिण दिशेलाच आलं पाहिजे. तुम्हाला मोठा मंत्र जो मंत्र दिलेला आहे मी स्क्रीनवरती, तो जरी नाही म्हणता आला तरी काही हरकत नाही. ओम यम देवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे साधा, नाहीतर सगळ्यांनी दर्शन घ्यायचं आहे. अपमृत्यू टळला पाहिजे याच्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. बघा, वर्षातून हा फक्त एकच दिवस येणारा आहे. आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशीच हा दिवा लावायचा आहे आणि हा योग आपल्याला फक्त एक दिवसच येतो, त्याच्यामुळे हा दिवा आपल्याला अजिबात विसरायचा नाही आहे. दक्षिण दिशेला आपल्याला आपल्या मृत्यूचं भय आपलं जे आहे आपल्या मनामध्ये ते निघून जाण्यासाठी आणि आपल्या कुटुंबाचं रक्षण होण्यासाठी हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.